माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
रिपब्लिकन पक्षाला जरी महाराष्ट्रामध्ये एकही जागा नाही मिळाली तरी रिपब्लिकन पक्ष महायुतीच्या सोबत आहे ही भूमिका आठवले साहेबांनी घेतली आणि महाराष्ट्रातील सर्व रिपब्लिकन कार्यकर्त्याला त्यांनी आदेश दिला की राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराचा प्रचार करून त्यांना प्रचंड मतांना निवडून आणण्याची जबाबदारी रिपब्लिकन चळवळीतील कार्यकर्त्यावर या ठिकाणी सोपवलेली आहेत. बांधवांनो, या देशाचं संविधान लिहित असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवसामध्ये हे देशाचं संविधान लिहिलं आणि या संविधानाच्या माध्यमात आज देश जगामध्ये महासत्ता बनू पाहत आहे की ज्या संविधानामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या माध्यमातून हे संविधान भारताला आज जगामध्ये महासत्ता बनवण्याचं काम मोदी सरकार करीत आहेत आणि हे खऱ्या अर्थानं आपल्या देशाचं वैशिष्ट्य आहे. संविधानाच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधात प्रचार झाला, परंतु हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे की ज्या संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने एकत्रपणे राहतात आणि त्या संविधानाला कुठंतरी गालबोट लावण्याचं काम काँग्रेस पक्षाने या ठिकाणी केलेलं आहे. 1946च्या निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा याच काँग्रेसने पराभव केला. 1952च्या निवडणुकीमध्ये याच काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला आणि संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा पराभव केला. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पश्चिम बंगालमधून संविधान सभेवर यावं लागलं आणि त्या ठिकाणी आल्यानंतर बाबासाहेबांनी हे संविधान या देशाला अर्पण केलेलं आहे. गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये देशामध्ये देश हा जगामध्ये महासत्ता बनू पाहत आहेत. आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या हा देश प्रगतीपथावर आहे. ते खऱ्या अर्थानं मोदी सरकारचं श्रेय आहे या ठिकाणी. बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये 2014 साली फडणवीस ज्यावेळेस सरकार आणि या सरकारच्या माध्यमातून मागासवर्गीयांच्या हिताच्या प्रश्नावर फडणवीस साहेबांनी जी भूमिका घेतली, पुढे गेल्या 2019च्या नंतर 2.5 वर्षाच्या या सरकारच्या कालखंडामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये विविध योजना आणून खऱ्या अर्थानं या राज्यातील जनतेला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याची भूमिका महायुती सरकारने या ठिकाणी घेतल्याचं आपल्याला दिसून येतं. नुकतंच त्याचे उदाहरण द्यायचं झालं तर लाडकी बहीण योजना आहेत. या राज्यातील जे मागासवर्गीय बांधव आहेत त्या प्रत्येक मागासवर्गीय जातीच्या बांधवासाठी त्यांचा आर्थिक उन्नती व्हावी यासाठी फडणवीस सरकारने, शिंदे सरकारने प्रत्येक जातीसाठी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली आणि भरघोसाचा निधी देऊन त्या मागासवर्गीय समाजाला स्वतःच्या पायावर आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याची भूमिका महायुती सरकारने गेल्या 2.5 वर्षामध्ये या ठिकाणी घेतल्याचा आपल्याला दिसून येतो. बांधवांनो, सोलापूरचा विचार करायचा झाला तर solapur हे औद्योगिक शहर होतं. एकेकाळी सोन्याचा धूर या सोलापुरातून निघत होता, परंतु आज या सोलापूरच्या सर्व सूतगिरण्या बंद पडल्यात. निश्चितच आमच्या महायुतीचं सरकार आल्यानंतर सूतगिरण्या चालू करण्याचा प्रयत्न सरकार करेल. त्यासोबतच या ठिकाणी तरुणांसाठी जे बेरोजगार तरुण आहेत यांना IT पार्कच्या माध्यमातून सेवा आणि सर्व्हिस देण्याची भूमिका महायुतीचं सरकार करेल. मी या सभेच्या माध्यमातून solapur शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व रिपब्लिकन जनतेला, आंबेडकरी जनतेला एकच आवाहन करतो की येणाऱ्या 20 तारखेला महायुतीचे जे उमेदवार आहेत आपले उत्तर solapur तालुक्या उत्तर शहर उत्तरमधून विजयकुमार देशमुख आहेत, शहर दक्षिणमधून सुभाष बापू देशमुख आहेत आणि मध्यमधून देवेंद्र कोटे यासहित जिल्ह्यातील सर्व महायुतीच्या उमेदवाराला आपण प्रचंड मतांना निवडून विजयी करण्याची भूमिका आपण घ्यावी, अशा पद्धतीचा आदेश आठवले साहेबांच्या वतीनं मी आंबेडकरी जनतेला देतोय, रिपब्लिकन पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना देतोय. धन्यवाद. जय भीम.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.